डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन म्हणजे सहा डिसेंबर. या दिवशी नया अकोल्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी अस पवित्र अस्थी आहेत, ज्या अस्थी या गावकऱ्यांनी अस्थि स्मारकाच्या निमित्तानं गेली पासष्ट वर्षांपासून जपून ठेवलेल्या आहेत आणि गेली तीन वर्षापासून आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी अभिवादन यात्रेचं आयोजन करत असतो. अमरावतीवरून सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ही यात्रा सुरू होते आणि अमरावती ती यात्रा नया अकोल्याला पोहोचते आणि या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थिस्मारकावर अभिवादन केल्यानंतर या ठिकाणी अभिवादन सभेचं आयोजन केलं जात असतं. या ठिकाणी यावर्षी या अभिवादन सभेला माजी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री मुकुलजी वासनिक, लोकसभेच्या लोक सोलापूरच्या खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे, अमरावतीचे सन्माननीय खासदार बळवंतजी वानखडे आणि काँग्रेसच्या सर्व मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्याची अंतिम तयारी म काय आहे ती पाहायसाठी आम्ही या ठिकाणी सगळे पदाधिकारी आलेलो होतो आणि दरवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. दरवर्षी लोकांचा जो संख्या आहे ती वाढत आहे. त्यामुळं इथल्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था कोलमडू नये. आता दोन दिवस आता बाकी आहेत, आताच आपल्याला काय काय करता येऊ शकतं या सगळ्याचा आढावा घ्यायसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. तर सगळ्यांना आव्हान असेल की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला चैत्यभूमीला आपण जातो, पण चैत्यभूमीला जर जाणं होत नसेल तर त्यासाठी म्हणून आपण नया अकोल्याला मोठ्या संख्येनं बाबासाहेबांना अभिवादन करायला येऊयात. जय भीम.